Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सामाजिक न्याय भवन हिंगोली येथे शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी सहाय्यक आयुक्त यादव गायकवाड वागतकर, बार्टीचे प्रकल्प अधिकारी सिद्धार्थ गोवंदे सर, समतादूत संगीता खांदळे, आरोही जाधव, सुरेश पठाडे, समाज कल्याणचे कर्मचारी इत्यादी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट आरोही जाधव, हिंगोली.
सर्वांना नमस्कार. आज सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयामध्ये शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या धूमधामाने साजरा करण्यात आलेला आहे. अ, प्रजासत्ताक दिनांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त, अमृत महोत्सवी वर्षानिमित्त महाराष्ट्र शासनानं घर घर संविधान हा कार्यक्रम उपक्रम सुरू केलेला आहे. त्या अनुषंगाने आज माननीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते दोन सन्माननीय व्यक्तींचा पोलीस परेड ग्राउंड येथे सत्कारसुद्धा या घर घर संविधानांतर्गत करण्यात येणार आहे. आजच्या या मंगलमय दिनी मी सर्व हिंगोलीवासियांना शुभेच्छा देतो आणि अपेक्षा करतो भारतीय संविधाना दिनी भारतीय संविधानाच्या अंमलबजावणीला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त संविधानाप्रती सर्व बांधील राहून चांगल्या पद्धतीनं स्वतःचा विकास करून देशाचा विकास करण्यासाठी हातभार लावतील एवढी अपेक्षा बाळगतो. पुनश्च सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.